Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
अंकली टोलनाक्यावर ॲटोमॅटिक नंबर प्लेट रेकग्नायझिंग प्रकल्प, गुन्हेगारी विरोधात आधुनिक तंत्रज्ञानाचा होणार वापर. गुरुदत्त शुगर्सच्या माधवराव घाटगे यांचे महत्त्वपूर्ण योगदान. वेगळा विचार, वेगळा दृष्टिकोन आणि समाजोपयोगी ठोस कार्य हे समीकरण आता गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांच्याशी जोडले गेले आहे. समाजात नुसत्या शब्दांची नाही तर कृतीची गरज असते हे सिद्ध करणारे आणि संकटाच्या काळात जनतेसाठी आधार ठरणारे अशा या गुरुदत्त माऊलीने आणखी एका समाजहिताच्या उपक्रमात आपला सक्रिय सहभाग नोंदवला आहे. सध्या सांगली व कोल्हापूर जिल्ह्याला जोडणाऱ्या अंकली टोलनाक्यावर अत्याधुनिक ॲटोमॅटिक नंबर प्लेट रिकग्नायझिंग प्रणाली कार्यान्वित करण्याच्या दिशेने पाऊल टाकण्यात आले आहे. गुन्हेगारी रोखण्यासाठी, वाहन चोरीस अटकाव घालण्यासाठी तसेच कायदा सुव्यवस्थेवर बारीक नजर ठेवण्यासाठी हे तंत्रज्ञान क्रांतिकारक ठरणार आहे. या संकल्पनेला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यवान हाके यांनी श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांच्याशी संपर्क साधला. समाजहिताच्या कार्यासाठी नेहमी तत्पर असणारे माधवराव घाटगे यांनी क्षणाचाही विलंब न करता या प्रकल्पासाठी आर्थिक मदतीची घोषणा केली आणि तात्काळ निधीही उपलब्ध करून दिला. या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. पारंपरिक सी सी टी व्हीपेक्षा हे प्रगत तंत्रज्ञान आहे. एका क्लिकवर वाहनांची नंबर प्लेट, रंग व प्रकार नोंदविला जाणार आहे. ऐंशी किलोमीटर ताशी वेगापर्यंतची माहिती संकलित होणार आहे. एक महिन्यापर्यंतची अद्ययावत नोंद यामध्ये राहणार आहे. वाहन चोरी आणि गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण यामुळे राहणार आहे. कोरोना काळात महापुरात मदतीचा हात देणारे, महारक्तदान शिबिराच्या माध्यमातून सामाजिक एकतेचा संदेश देणारे, आता कायदा आणि सुव्यवस्थेच्या बळकटीसाठीही पावले उचलणारे माधवराव घाटगे हे नाव आता फक्त उद्योजक म्हणून मर्यादित न राहता समाजासाठी झटणाऱ्या एका कर्तबगार नेतृत्वाचे प्रतीक झाले आहे. तो हा माधव बरवा हे ब्रीदवाक्य आता जनतेच्या मनात अधिक ठसठशीतपणे उमटते आहे, कारण त्या शब्दामागे आहे कृती, संवेदनशीलता आणि दूरदृष्टी. गुरुदत्त शुगर्सचे हे योगदान केवळ आर्थिक सहाय्यापुरते न राहता सामाजिक जबाबदारीची जाणीव व त्या जाणीवेचे मूर्त रूप आहे. अशा कार्यातूनच खऱ्या अर्थाने आधुनिक शिरोळ तालुका घडेल आणि ते घडवताना माधवराव घाटगे यांचा सिंहाचा वाटा असणार हे निश्चित. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.